नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते माझ्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. माझ्या मागे तुम्हाला मशीन बघून कळालं असेल की आजचा व्लॉग हा कशाशी रिलेटेड आहे. आज मी आलेली आहे कॉईन लॉन्ड्रीमध्ये, सेल्फ सर्व्हिस देणारी कॉईन लॉन्ड्री, ज्यामध्ये तुम्हाला शंभर येन देऊन दहा मिनटं वीस मिनटं तुमच्या गरजेनुसार कपडे धुता येऊ शकतात. अशा या ट्वेंटी फोर अवर्स चालू राहणाऱ्या कॉईन लॉन्ड्रीमध्ये मी आज आलेली आहे. हे बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते की मी माझे हे हे जाड असं बेडशीट आहे, फुतॉनसारखे कपडे, जे जाड कपडे आहेत ना, ती मंडळी इकडे वॉश करायला मोस्टली येतात आणि तुम्ही तुमचे नॉर्मल कपडेसुद्धा वॉश करायला आणू शकता. आतमध्ये असा काहीसा सेटअप आहे. ड्राय सेक्शन हा आहे, म्हणजे तुम्हाला जेव्हा तुमचे कपडे ड्राय करायचे असेल तेव्हा तुम्हाला या मशीनचा वापर करायचा आहे आणि जेव्हा तुम्हाला वॉश करायचा असेल तेव्हा या मशीनींचा वापर तुम्हाला करायचा आहे. आता आपण बघूया की इथे वेटेज वाईज त्यांनी दिलेलं आहे. हे बघा, तुमचे कपडे जर नऊ किलो किंवा चौदा किलोच्या आसपास असेल तर तुम्ही ही मशीन वापरू शकता किंवा अठरा K G, twenty seven K G तुमच्या वजनानुसार तुम्ही या मशीनचा वापर करू शकता. प्राईस बघूया आता. थर्टी मिनिट्सचा वॉश आपण इकडे घेऊ शकतो आणि त्यासाठी तुम्हाला पे करायचे आहे. जर तुमचं वेटेज आहे न नाईन के जी किंवा त्यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला थ्री हंड्रेड येन पे करायचे आहेत आणि जर फोर्टीन के जी वगैरे असेल तर तुम्हाला फोर हंड्रेड येन पे करायचे आहेत. असे हे कपडे आपले तीस मिनटामध्ये इथे वॉश करून निघणार आहेत. आता इथे बघा, अठरा के जी किंवा ट्वेंटी अठरा के जीसाठी सहाशे येन तुम्हाला पे करायचे आहेत आणि सत्तावीस के जीसाठी तुम्हाला एक हजार येन पे करायचे आहेत आणि यासाठी आपल्याला या मशीनीचा वापर करायचा आहे. आता सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहिती आहे का? इथे मला दोन मशीन दिसलेल्या आहेत. आहे तुमची सेन्झाईची मशीन. सेन्झाई म्हणजे डिटर्जंट, कपडे धुण्यासाठी जे डिटर्जंट लागतात त्याला जापनीजमध्ये सेन्झाई असं म्हणतात. ही मशीन आहे कॉईन एक्सचेंज मशीन, म्हणजे तुम्हाला हजारची ने नोट टाकायची आहे, त्याचे तुम्हाला कॉईन्स इथे मिळणार आहे. अर्थातच आता ही कॉईन लॉन्ड्री आहे, तुमच्याकडे सुट्टे पैसे नाही आहेत तर ते सुद्धा तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे. तुम्ही या मशीनीचा वापर करून सुट्टे पैसे घेऊ शकता. आणि इथे एक नोट दिलेली आहे की नो न्यू बिल्स, म्हणजे नवीन आलेल्या नोटांचा वापर तुम्ही इथे करू शकत नाही. आता आपण या सेन्झाई मशीनचा वापर करून डिटर्जंट मिळवणार आहोत. पहिलं तर कशी बरं डिटर्जंट असते ते बघूया. यासाठी आपल्याला काय करायचं आहे की हंड्रेड येन तुम्हाला इन्सर्ट करायचे आहे, इथून इन्सर्ट करायचे आहेत हंड्रेड येन, त्यानंतर हे पुल डाऊन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या सेक्शनमधनं आपली डिटर्जंट मिळणार आहे. आता मी हे हंड्रेड येन घेतलेले आहेत आणि या मशीनमध्ये इन्सर्ट करते आहे.
बटन प्रेस केलं हो, आणि अशा पद्धतीची ही डिटर्जंट आपल्याला यातनं मिळालेली आहे मंडळी. ही आहे ऑटोमॅटिक डिटर्जंट मशीन, ज्या थ्रू आपण ही डिटर्जंट यूज करतो आहे. डिटर्जंटचा बॉक्स मी ओपन करून बघते की आतमध्ये नक्की डिटर्जंट कशा पद्धतीचे आहे. तर हे बघा, अशा पद्धतीची काहीशी ही डिटर्जंट मला इथे दिसते. आता आपण आपले कपडे घेऊया, समजून घेऊया आपल्याला मशीन कशी वापरायची आहे ते. हे बघा, इथे ऑप्शनमध्ये मंडळी स्टार्ट, हॉट, वॉर्म आणि कोल्ड असं वॉटरचं आहे. ठीक आहे, वॉश टेम्परेचर तुम्ही ॲडजस्ट करू शकता. वॉश सायकलमध्ये पण दिलेलं आहे की वॉशपासून चालू होईल, मग रिन्स, मग फायनल रिन्स आणि मग फायनली ते स्पिन होणार आहे. अशी ही मशीन आहे. तर आपण आता यामध्ये आपले कपडे टाकूया. म्हणजे कपडे आता आपण आतमध्ये टाकतोय. मी हे डिटर्जंट टाकते. आता माझे कपडे स्टार्ट झालेत आणि या स्टेजला आहे ते ऑन स्टेजला आहे, वॉश मोडला आहे. थर्टी मिनिट्स आता वेट करायचा आहे. तर ड्रायला आणायचं असतील ना तर तुम्ही नुसते ड्रायलासुद्धा आणू शकता. आता ह्यांनी इथे कपडे फक्त ड्रायला आणलेले आहे आणि वापर करू शकतो या मशीनचा. तोपर्यंत आपण बघूया स्निकरची मशीन. अशी काहीशी ही स्निकर्सची मशीन आहे, स्टिकर लॉन्ड्री म्हणतात ज्याला. आणि या मशीनचा वापर आपण कसा करू शकतो बघा. हे फक्त ड्राय करण्यासाठी आहे. त्यांनी इथे दिलेलं आहे की तुम्हाला मिनटासाठी तुम्हाला हंड्रेड येन द्यायचे आहेत फक्त ड्राय करायला. हां, असे हे शूज तुम्हाला आतमध्ये इन्सर्ट करायचे आहेत आणि होल्ड करायचे आहेत या हँगरला. आतमध्ये हँगर दिसत असेल आणि त्यानुसार मग वीस मिनटात ते आपले ड्राय होऊन येणार आहेत. आणि ही आहे ॲक्च्युअल मशीन. इथे पण त्यांनी दिलेलं आहे की तुम्हाला दोनशे येन पे करायचे आहेत. दोनशे येन पे करून तुम्हाला आतमध्ये हे बघा अशी काहीशी मशीन आहे आणि इथे त्यांनी प्रोसेस दिलेली आहे सगळी. या प्रोसेसनुसार तुम्हाला या मशीनचा वापर करायचा आहे. आतमध्ये तुमचे शूज तुम्हाला टाकायचे आहेत, मशीन बंद करायची आहे, प्रेस करायचं बटन आणि त्यानंतर स्टार्ट होणारं हे रिन्सचं बटन आहे. आणि त्यानंतर तुमचं हे कॉईन लॉन्ड्रीमध्ये, या लॉन्ड्रीमध्ये तुमचे शूज वॉश होणार आहेत आणि ड्राय करण्यासाठी ही मशीन आहे. घड्याळसुद्धा लावलेला आहे, तुम्ही या घड्याळाचा वापर करू शकता तीस मिनटं मोजण्यासाठी.
ऑलमोस्ट आता फक्त दहा मिनटं राहिलेली आहेत आणि आपले कपडे वॉश होत आहेत. यानंतर आपण इथे टाकलेले आहेत आपले शूज. तर शूजसुद्धा स्टार्ट झालेले आहेत. शूजच्या मशीनचा वापर कसा करायचा आहे ना याचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्हाला शॉर्ट्समध्ये दिसेलच. या मशीनचा वापर करून मी आता माझे शूज टाकलेले आहेत, त्यानंतर ते इथे ड्राय होतील आणि ह्याचा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब शॉर्ट्समध्ये बघायला मिळेल. कॉईन लॉन्ड्री म्हटलं तर तुम्हाला कॉईन्स लागणारच आहेत. त्या कॉईन एक्सचेंज मशीन इथे आहे ज्याचा वापर करून तुम्ही कॉईन मिळवू शकता. एक हजाराची नोट तुम्हाला इन्सर्ट करायची आणि तुम्हाला इथे श शंभरप्रमाणे दहा कॉईन्स मिळतील. यामध्ये त्यांनी इथे मेन्शन केले की नवीन आलेल्या नोटा तुम्ही वापरू शकत नाही, तर हा याचा ड्रॉबॅक आहे असं मला वाटतं. नोटीस करू शकता या कॉईन लॉन्ड्रीच्या शॉपमध्ये इथे एकही माणूस नाही आहे. ट्वेंटी फोर आवर्स चालू राहणाऱ्या या कॉईन लॉन्ड्रीच्या शॉपमध्ये कुणीच शॉपकीपर नाही आहे. गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, त्यासोबत त्यांनी सांगितलेलं आहे की ताबेमोनो दामे, तुम्ही इकडे खाणं पिणं करू शकत नाही असे त्यांनी बोर्ड्स दिलेले आहे. तुम्हाला बसण्यासाठी अशी एक टेबल दिला आहे जेणेकरून तुम्ही असं मस्तपैकी बसून सुकतायत याची वाट बघू शकता. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझं यूट्यूब चॅनलसुद्धा फॉलो करत राहा, व्लॉग्स बाय कवी. चार मिनिटांचं फक्त वेट करायचं आहे. ऑलमोस्ट कपडे झालेले आहेत. त्यानंतर आपण वापर करणार आहोत ड्रायरचा. नोट दिली आहे की तुम्हाला असं असं वालं डिटर्जंट अजिबात वापरायचं नाही आहे, तुम्हाला पावडर डिटर्जंटच वापरावं लागणार आहे. अशा पद्धतीचं कुठलंही तुम्हाला इथे डिटर्जंट वापरायचं नाही आहे. येस, फायनली झालेत आपले कपडे. आता त्यांनी इथे thank you म्हटलं आणि एक मस्त असा अलाराम दिला आपल्याला. सायकल डन. आणि आता आपले कपडे झालेले आहेत. आता आपल्याला हे ड्रायरला टाकायचे आहेत. तुम्ही या बॉक्सचा वापर करू शकता तुमचे कपडे ठेवण्यासाठी. असे मी आतमध्ये टाकलेत बघा. कपडे टाकून झालेत आणि आपल्याला ते टेम्परेचर सेट करायचं आहे. आता अर्थातच आता ही आपल्याला जास्तच हॉटनेसच हवं आहे, मीडियम वगैरे काही कामाचं नाही आहे. कपडे चांगले वाळले पाहिजे, त्यासाठी मी हे सिलेक्ट करते. त्यानंतर आपल्याला हे झाकण जे आहे ते लावायचं आहे आणि स्टार्ट. येस, झालेत आपले कपडे आता सेट झालेले आहेत सुकण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपण ड्रायरचा सुद्धा आज वापर केलेला आहे. कपडे कसे सुकून निघतात बघूया. आपले शूज रेडी होत आहेत. मंडळी, इथे फक्त शंभर येन टाकून वीस मिनिटासाठी ही मशीन सेट करायची होती आणि चुकून मी दोनशे येन टाकले. आता ती मशीन चाळीस आता ही मशीन चाळीस मिनिटासाठी सेट झाली आणि आत्ता माझ्या लक्षात आलं की चुकून मी वीस मिनिटासाठी शंभर येन टाकायचे तर मी दोनशे टाकले आणि आता हे चाळीस मिनिटावर सेट झालं आहे. पण इथे कुठेच मला ऑप्शन दिसत नाही आहे की मी क्लिक करू आणि माझा टाईम डिडक्ट करू किंवा काही तुमच्या मनात समजा एखाद्याला दहाच मिनटं सुकवायचे आहेत तर तू ते तो ऑप्शनच इथे दिलेला नाही आहे, तर हा याचा ड्रॉबॅक आहे. आपले कपडे झाले आहेत का? येस, आपले कपडे ऑलमोस्ट झालेले आहेत. आता आपण हे काढू शकतो आणि बघूया. ओ my God, perfect dry झालेत आणि छान निघाले पण आहेत बघा. फायनली झालेत आपले शूज. आतमध्ये काहीच नाही आहे. मी शूज आता नेमकेच काढून घेतले आहेत कारण वीस मिनटं झाले होते आणि मला उशीर होतोय, पण काहीच नाही आहे. तरी सुद्धा आतमध्ये काहीच नाही आहे तरीसुद्धा मशीन फिरते. तर हा मशीनचा युजलेस आहे, म्हणजे मला असं वाटतं की हा एनर्जीचा वेस्ट आहे. ट्वेंटी फोर आवर्स चालू राहणारी वॉशिंग मशीनची लॉन्ड्री माझ्या घरापासनं अगदी दोन मिनटावर होती, जी मी आज पहिल्यांदा एक्सप्लोअर केली आहे. डन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझा यूट्यूब चॅनल फॉलो करत राहा, Vlogs By Kavi.